आज आहे आपला Hampi मधला तिसरा दिवस. Good morning YouTube family. तर आता वाजले सकाळचे 6.
YouTube.
YouTube, okay. आत्ता वाजले सकाळचे 6 आणि आता आपण चाललो आहोत मातंग हिलला. दोन्ही दिवशी बघितलं तर आपण सकाळी लवकर उठूनच Hampi फिरण्याचा प्लॅन केलेला आहे, त्यामुळे जास्त दमायलाही होत नाही. आणि आज आपण ज्या मातंग हिलवर जाणार आहोत ती थोडी रिस्की आहे, म्हणजे काही सपोर्ट नाही, फक्त आपल्याला चढायचं आहे ट्रेकिंगसारखं. आणि जोश बघा आमच्या फॅमिली मेंबरचा. त्यांना म्हटलं की रिस्की आहे, तुम्ही घरी आराम करा, आम्ही दोघं जाऊन येतो. त्यांचं म्हणणं नाही, आम्हाला यायचंच आहे. याला म्हणतात जोश. बघूया आता, त्यांची खूप इच्छाशक्ती आहे चालायची. तर आता आम्ही सकाळीच त्यांना घेऊन चाललो आहोत. तर चला मग जाऊया आता मातंग हिलवर. की आमचे फॅमिली दोन्ही मेंबर, आई पप्पा आणि मम्मी डॅडी. डॅडी, याला विचारा रिक्षावाल्याला. आता आपण आलो आहेत मातंग हिलवरती.
एवढं
हा, चढू शकतो. बघा जोश, हा देवाचं नाव घेतले आणि सुरुवात केलेली आहे चढायला. आले सगळे, चला. काय बोलले का तुला? चलो आता चालतो.
मंदिर किती छान दिसतं काय.
हे बघा, हे मंदिर आहे. विरूपाक्ष मंदिर कसं दिसतंय. जाताना तुम्हाला असे मोठमोठे दगड लागतील. रस्ता हा असा आहे जवळपास. इथनं चढून आपल्याला वरती जायचं आहे. मातंग हिलवरनं आपल्याला Hampi एकदम सुंदर छान दिसते. जसं आपण अंजनाद्री हिलवर गेल्यावर आपल्याला तो भाग दिसतो Hampi चा. हे बघा आमचे गडीवर.
जरा तिकडं फेकून जा लागला का?
इकडचा व्ह्यू दाखव.
इथे ना बघा कसं दिसतंय. अभी गए थे ना, जाके भी आए? नजदीक आहे. हां, या पॉइंटला सगळेजण बसलोय आणि इथनं विरूपाक्ष मंदिर दिसतंय.
नाही नको नको, जाऊ दे. ते फक्त एवढंच आहे घर.
दोन तीन पायऱ्या नंतर इकडे दगड आहेत या साईडला, या मोठ्या दगडांना.
जय श्रीराम.
जय श्रीराम. अशी दिसते.
तू पण जास्त तिकडे जाऊ नको. असं नाही कधीच ठेवायचं पोरांना.
ओके, सॉरी, माय मिस्टेक. आलो आहेत मातंग हिलवरती आणि इकडचा सकाळचा अनुभव खूप छान मस्त वाटतंय, खूप सुंदर एकदम.
सावकाश जा, सावकाश. किती मस्त थंड वाटतं बघ.
म्हणजे एवढं चालून आलो ना, त्याचं असं म्हणजे एकदम सॅटिस्फॅक्शन मिळतो.
नाही नाही, थकवा निघून जातो.
हां, वरती आला तुमचा सगळा थकवा निघून जातोय.
हे बघ, या लाईनच्या ना त्या साईडला पडू शकतो.
आजकडे असं चालायचंय आणि वर्ण परिसर काहीसा असा दिसतो. तुम्ही Hampi ला आले तर मातंगला यायचा कंटाळा करू नका, नक्की या. खूप छान आणि मस्त वाटतं एकदम. वरती आल्यावर तुमचं ते दृश्य बघून सगळं वर्ण सगळा थकवा निघून जातो. तर तुम्ही मातंग हिलला नक्की जा, खूप मस्त वाटतं. सनसेट बघायला पण छान आहे. आणि तुम्हाला जर संध्याकाळी नाही चालणं होत असेल, वयस्कर माणसं असेल तर तुम्ही सकाळीच या. बघा तुम्हाला आमच्या मंदिर मंडळी चालेल. हां आले. तर आता आम्ही पोहोचलोय वरती आणि एकदम मस्त वाटतंय.
आजी अशा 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 प्रकारे सगळ्या दोन्ही आजी आलेल्या आहेत.
हा चला, दोन्ही आजींसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. एवढा खडतर प्रवास त्यांनी पार केला आहे
सर्वांसाठी पुन्हा एकदा
आणि रुईसाठी सुद्धा. वा वा वा, गुड.
आणि बाकीच्यांसाठी पण.
ते तिथनं विरूपाक्ष मंदिर आहे. हा माझ्या पिशवीवर आहे बाबा. हा का?
भाऊ काय नाही का तो नंतर देऊ हो, नंतर देऊ आपण हो.
काळ्या पिशवीवर त्याचं लक्ष.
काय नाही झालं.
नाही, त्यांनी माझी पिशवी बघितली.
बाबा धंद्याला लागले. ठेवायचं आता ठेवा. आता ठेवा. ये खोले तो.
खोलेल तो. ओम नमः शिवाय.
Yeah, I saw.
It's what we carry the stress from the water.
वीरभद्र.
वीरभद्रेश्वर.
दक्ष ब्राह्मण संहार के लिए शंकर जी का एक अवतार है.
शंकरजी का अवतार आहे वीरभद्रेश्वर. बघा, देवाची किती रूप आहेत.
इधर पूजा करने के लिए पानी नहीं सर, हम नीचे से पानी लेके आते हैं.
हा.
ये हमारा परिवार का मंदिर है सर. इधर गवर्नमेंट का फैसिलिटीज नहीं सर. पीने का पानी नहीं है सर.
शंकराचा अवतार आहे वीरभद्रेश्वर.
हो,
भद्रकाली विषय.
स्टँड पण दगड.
आप ही नहीं सर.
हे मला फोन करतात आहेत का? सांगा, आली मी. वरण आवाज येत होते ना. इथे मस्त चहा घेतला यांनी. वा, सुपर. एकदम कोपऱ्यावर नको जाऊ बेटा,
हे बघ.
म्हणून तर आम्ही तिकडे गेलो नाही, माझ्या पिशवीवर अटॅक करतील म्हणून.
हा, हे बघ, इकडे पण वरती आले ते दोघं कसे मस्ती करतात बघ.
आणि वर्ण बघा, तुम्ही बघू शकता.
हे देवाचं बांधलं खडी टाकली, पण हे नंतर थोडासा स्लॅब टाकलाय त्यांनी वाटतं.
काय खारीचं पॅकेट घ्यायला हवं होतं.
हा,
चहा घेतला आणि म्हटलं खारीचं पॅकेट घ्यायला हवं होतं.
बसा इथं बसा तिकडे ना.
हा, तो कॉफी म्हणलेला, मातंग हिलवरची कॉफी खूप छान लागते.
बसा इथे.
हा, मातंगीला कॉफी.
आणि इथनं वर्ण बघा, तुम्ही बघू शकता कसलं भारी दिसतंय.
बसा, ऊन ऊन प्रकाश घ्या, बसा. बसा बसा, खाली बसा. हा.
मातंग हिलवरती आम्ही कॉफी घेतलेली आहे. असं म्हणतात की इथली कॉफी खूप छान लागते.
त्याचा ऐकतो बघ.
आणि हा तयारच आहे आमच्या बॅगेवर अटॅक करण्यासाठी. मगाशी साबण काढले. असं त्याला लागून गोल गोल बसा.
जय श्रीराम.
हा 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 लागू शकतो.
आणि इथनं वर्ण तुम्हाला विरूपाक्ष मंदिर,
आणि इकडे केळीच्या बाग किती मस्त वाटतात.
त्याचप्रमाणे त्या दिवशी गेलेलो ते श्रीकृष्ण मंदिर, हेमकुटा हिल सगळं दिसतं.
हिरवगार सगळं केळी आणि नारळ.
मी आता मातंग हिलवरनं खाली चाललोय, तर चला मग निघूया. आणि इकडे खरंच काही पिशव्या वगैरे काही घेऊन येऊ नका, माकडं खूप त्रास देतात. उतरणं सोपं आहे. आता आपण उतरतोय खाली. असं.
उनको समझ में आ गया. ये देख शर्मा जी. उनको समझ में आ गया, हम लोग कहीं गलत जा रहे हैं.
चालू आहेत आम्ही खाली Matang hill चढून.
बसा खाली, घ्या केळी.
आणि आता नाश्ता टाइम चालू आहे असले.
ना हा गलत आहे ना.
बसा ना, दुपारच्या नंतर घेऊ.
के बनाना.
आलेत.
प्लीज घे, तुला पाहिजे काय?
हे घे, हे घ्या. हिल नको खाऊ.
अरे, दोन्ही आजी आजोबांनी खूप सुंदररित्या न दमता Matang hill उतरली आहे.